नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव नगर परिषद आणि हातकणंगले नगरपंचायतसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आज पाचव्या दिवशी पेठवडगावमध्ये नगरसेवक पदासाठी 5 अर्ज तर हातकणंगलेमध्ये नगरसेवक पदासाठी 23 अर्ज, नगराध्यक्ष पदासाठी 1 अर्ज भरण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषद आणि हातकणंगले नगरपंचायत पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारी अर्ज सादर करण्याच्या आज पाचव्या दिवशी पेठवडगाव इथं नगरसेवक पदासाठी ललिता सागर भोसले, कमलेश श्यामसुंदर शिरवडेकर, भारती अंकुश माने, संतोष ताईंगडे आणि संतोष चव्हाण या 5 जणांनी शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज सादर केले. तर हातकणंगले नगरपंचायतीसाठी नगराध्यक्ष पदासाठी जाहीद हुसेन आप्पालाल जमादार यांचा एकमेव अर्ज आला आहे. तर नगरसेवक पदासाठी स्वप्नील नरुटे, प्रवीण कोळी, नूर मोहम्मद मुजावर, सौरभ निगवे, प्रियंका वाळके, प्रवीण उपाध्ये, केतन कांबळे, रणजित धनगर, सागर पुजारी, प्रीती शिंदे, अमूर वरुटे, सुजाता कारंडे, नूतन कांबळे यांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले. निवडणूक निर्णय अधिकारी सुशीलकुमार बेल्हेकर यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आले. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.